शहापूर सापगाव या शहापूर तालुक्यातील महत्त्वाच्या मार्गाची खूपच दुरावस्था झाली असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने अनेक अपघात देखील होत आहेत. म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने रस्ता सुव्यवस्थित करावा, अन्यथा खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करण्यात येईल, असे आज MSRDC तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. शहापूर मुरबाड कर्जत खोपोली या राष्ट्रीय महामार्ग 548 अ चे काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC यांच्या आधिपत्याखाली करण्यात येत आहे. सापगाव ते शहापूर या रस्त्यावर लिबर्टीजवळ व गोठेघर घोरपडी पुलावर जीवघेणे खड्डे पडले आहेत. या महामार्गावरून तालुक्यातील बहुतांशी जनता ही प्रवास करत असून या जीवघेण्या खड्ड्यांमुळे अनेकांचे अपघात होऊन प्रवासी जायबंदी झाले असून त्रस्त झालेत. याबाबत अनेक सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, विविध पक्षातील पदाधिकारी यांनी पत्रव्यवहार करून देखील MSRDCचे अधिकारी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. म्हणूनच सदर रस्ता येत्या 7 दिवसाच्या आत येण्या जाण्यासाठी व्यवस्थित केला नाही तर शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी ठीक 11 वाजता प्रहार जनशक्ती पक्षातर्फे खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी दिला आहे. तसेच शहापूर तालुक्यातील सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी सदर आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे. या प्रसंगी सल्लागार वामन केंद्रे, रामचंद्र मडके, प्रवक्ते विनायक बोंद्रे, संघटक विजय हारणे, सहसंघटक प्रवीण अंदाडे, युवा सहसंघटक निलेश बोटकोंडळे, युवा संघटक मयूर किरपण, विभाग प्रमुख हरिचंद्र विशे, भावेश फरडे यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Shahapur Sapgaon हा शहापूर तालुक्यातील मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरनं दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. त्यामध्ये रिक्षा चालक असतील, महिला असतील, नोकरवर्ग असेल, अनेक प्रवासी यावरनं प्रवास करत असतात. मात्र या रस्त्याची गेली अनेक वर्षे दुरावस्था झालेली आहे. आता पावसाळा सुरू झाल्यामुळे तर खूपच रस्त्यात खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामुळे अनेक अपघात देखील होत आहेत. अपघातामध्ये अनेक प्रवासी जायबंदी देखील होत आहेत. म्हणून आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने आज तालुक्याचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि MSRDCचे अधिकारी यांना आम्ही पत्राद्वारे एक निवेदन दिलेलं आहे की येत्या 7 दिवसाच्या आत आपण शहापूर सापगाव हा या रस्त्याची चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करावी, जेणेकरून प्रवाशांना जाण्या येण्यासाठी तो रस्ता सोपा होईल. आणि जर आपण 7 दिवसाच्या आत व्यवस्थित रस्ता केला नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने येत्या शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी आम्ही शहापूर सापगाव रस्त्यावरील खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करणार आहोत. आणि या आंदोलनामध्ये मी शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रवाशांना विनंती करतो, सर्वपक्षीय लोक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, की आपण हा जनसामान्यांचं आंदोलन समजून आपण या आंदोलनामध्ये उत्स्फूर्त भाग घ्यावा.